नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. शिंदे गटात गेलेल्या गेल्याचा पश्चाताप, रात्रभर झोप लागली नाही. ठाकरे गटात झालेल्या महिला शिवसैनिकांनी मांडली व्यथा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. एकीकडे मनसे शिवसेना ठाकरे गट युतीच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे गटात आज अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. अंधेरी पूर्वमधील मनसेचे पदाधिकारी वैभव दळवी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर जात शिवसेने ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यासोबतच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनीही ठाकरे गटात घरवापसी केली. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या सुजाता शिंगाडे यांनी पुन्हा एकदा मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला. यावेळी सुजाता शिंगाडे यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली. सुजाता शिंगाडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर शिंदे गटावर निशाणा साधला. यावेळी त्यांनी हात जोडत व्यथा मांडली. मला चार महिने झोप लागली नाही, केवळ तिकडे देखावा आहे. मला जी जबाबदारी द्याल ती पार पाडेल, असं सुजाता शिंगाडे म्हणाल्यात. शिंदे गटात आणि जाणं ही माझी मोठी चूक होती. खरी शिवसेना मातोश्रीवरच आहे. मला कोणतीही आमिष नाही, म्हणून ती त्यांना मिंदी नाही. चार पाच महिने त्यांच्या पक्षात होते. मला अनेक महत्त्वाची पदं मातोश्रीने दिली. मी पस्तीस वर्ष मी संघटनेचं काम केलं आहे. शिंदे गटात कोणत्या आमिषाला बळी पडून लोक जातात हे सांगता येत नाही. मला चार महिने झोप लागली नाही, केवळ तिकडे देखावा आहे. कधी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंची कधी भेट असं झालं होतं, असं सुजाता शिंगाडे यांनी म्हटलं आहे. ज्या लोकांना पैसे घेऊन घेतलं ते लोकही पश्चाताप होत आहे. मला शिंदे गटाने काही बैठका द्यायला लावल्या होत्या. मी बैठका घेतल्या, पण तिथे कुणाचा कुणाला ताळमेळ नव्हता. अंधाधुंदी कारभार सुरू आहे. पैसे देऊन लोकांना घेतलंच होतं. तिथे कुणाकडे बचत नाही. मला मधल्या एजंटने फसवलं. मी माहेरी आले, माझ्या घरी आलं असं वाटलं. मी पस्तीस वर्ष संघटनेचे प्रामाणिक काम केलं. मला खूपच आनंद झाला, असंही ती यावेळी म्हणाले आहेत. माझ्या विभागात हेवेदावे होते म्हणून मी गेले होते, पण मी आज दिलगिरी व्यक्त करते. मला जाण्याचं स्वारस्य नव्हतं, पदातही इंटरेस्ट नव्हता. लोकांनी जाऊ नये ही विनंती करते. जे गेले त्यांनी परत यावं. हे आपलं घर आहे. वहिनी माझ्यासोबत बोलल्या, घर बरं वाटलं. मासाहेबांची जागा वहिनी लवकरच चालवत आहे. उद्धव ठाकरेंसारखा माणूस नाही. नगरसेवक निघून जात आहे तरी साहेब ठाम आहे. धनुष्य बाण घेऊन मिळो या ना मिळो, आपली शिवसेना आपण मोठी करू. मला जी जबाबदारी द्याल ती मी पार पाडेल, असं देखील सुजाता शिंगाडे यावेळी म्हणाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.